दिला, कारण मला याची पूर्ण कल्पना आहे की 2 विरुद्ध 1 असा हा आत्ताचा चर्चेचा सामना आहे, 2 विरोधातले, त्यामुळे मी तुम्हाला जास्त वेळ दिला. पण तुमच्या बोलण्याचा सार लक्षात यायचा असेल तर आम्हाला कशाला बोलताय, हे बघा आधीच्यांनी काय करून ठेवलेलं आहे, पण त्यांनी तसं केलेलं आहे म्हणून तुमच्याकडे, आणि तुम्ही तर सत्ताधारी आहात, नैतिक जबाबदारी आपली वेगळी आहे, पार्टी विथ डिफरन्स हे तुमच्या पक्षाचं स्लोगन आहे, मग ते दाखवायची जबाबदारी तुमची जास्त आहे.
हे सार कशाला राहील? आम्ही असं आहे प्रसन्नजी, असं आहे प्रसन्नजी, अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये, नाही नाही प्रसन्नजी, मी
मला उत्तर द्यायचा प्रश्न.
हम्म
अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की Sanjay Gaikwad यांच्याजवळ सांसदीय आयुध असताना एक आमदार विधिमंडळातल्या कॅन्टीनमधलं जेवण दुरुस्त करू शकत नाही का?
हम्म हम्म बरं.
त्याची तेवढी कुवत नाही का?
हम्म
तो करू शकत नाही का? त्यांनी ते करायला हवं होतं, त्यांनी ते केलेलं नाही, हे निषेधार्ह आहे.
बरं. हम्म
ही जबाबदारी आम्ही झटकलेली नाही.
हम्म ठीक आहे.
त्या संदर्भात कुठली कारवाई करायची ती कारवाई होईल, त्याचा तपास होईल, त्याची कारवाई होईल, तिथल्या जेवणाची जी प्रत आहे ती देखील सुधारली जाईल.
हम्म त्याआधी नितेश राणेंच्या वक्तव्यावरच्या कारवाईचा सुद्धा काही दाखला तुम्ही दिला तर मी त्यासाठी नंतर येईन, मला इतरांना वेळ द्यावा लागेल.
पण याचा अर्थ असा नाही आहे की हे उदाहरणं द्यायचे आणि देवेंद्रजींना झोडपत बसायचं.
शिवरायजी, मी तुम्हाला पुरेसा वेळ दिला, मी तुम्हाला मध्ये अडवलं सुद्धा नाही. अतुल लोंढे आणि मग त्यानंतर सुषमा अंधारे. अतुलजी.
मला असं वाटतं की हे जे सगळं आता शिवराय सांगत होते याची पडताळणी नक्कीच महाराष्ट्राची सुज्ञ जनता 2014 पूर्वी या महाराष्ट्राचं राजकीय संस्कृती काय होती आणि 2000 नंतर काय झाली याच्यावर नक्कीच लक्ष देईल.
हम्म हम्म
फेसबुक पोस्टवर काही पण लिहिलं तर किती लोकांना 2014 ते 19 अटका झाल्या आणि त्याच्यामधनं काय चीड निर्माण झाली हे सगळ्या जनतेला माहिती आहे.
हम्म
म्हणजे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही बरेचदा जे आहे ते आंदोलन केले, नंतर बोलले, पवार साहेबांनी एकदा मीटिंग घेऊन बोलले की काय आहे की मुलांनी काही लिहिलं की तुम्ही सरळ उचलून त्यांना टाकतात.
हम्म
फेसबुक पोस्टवर कुठलीही टीका केली की उचल आणि टाक त्याला जेलमध्ये, उचल आणि टाक जेलमध्ये.
हम्म
हा जो धंदा सुरू केला ना, हा याच्यातनं काही गोष्टी ज्या आहेत त्या घडल्या आहेत.
हम्म
पण काँग्रेसनी कधीही कोणत्याही हिंसाचाराचा समर्थन केलं नाही. मी काल सुद्धा दुसऱ्या वाहिनीवर होतो आणि आमचं स्टेटमेंट पण टाकलं, अध्यक्षांनी पण, सपकाळांनी पण टाकलं, सगळ्याच नेत्यांनी आम्ही पण टाकलं की मराठीवर हिंदी थोपवू नका, तुम्ही तिसरी भाषा थोपवू नका.
बरं. हम्म हम्म बरं.
बालमानसशास्त्राचा विषय आहे, तो भाषेच्या विरोधातला नाही आहे. पण जर हिंसा होत असेल तर ती आम्हाला मान्य नाही. अशा पद्धतीनं कुठलीही कारवाई जी आहे ती ऐकून घ्या ना.
मी अतुल लोंढेजी थोडंसं थांबवतोय कारण राजू वाघमारे.